जगातील सर्वात सुंदर, लोकप्रिय आणि ताकदवान नदी म्हणजेच अमेझॉन नदी. याच नदीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. क्रमांक एक, या नदीला डॉल्फिनचं घर असं म्हटलं जातं, कारण येथे गुलाबी रंगाचे डॉल्फिन मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतात. क्रमांक दोन, अमेझॉन नदी आफ्रिकेमधील नील नदीनंतरची जगातील सर्वात लांब अशी दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. या नदीची एकूण लांबी सहा हजार चारशे किलोमीटर इतकी जास्त आहे. क्रमांक तीन, अमेझॉन नदीच्या अकराशे पेक्षाही जास्त उपनद्या आहेत. यातील प्रमुख उपनद्यांची नावे आहेत मॉरेनॉन, जॅपुरा कॅकेटा, रिओ निग्रो, ग्वाइनिया, पुटुमायो, मदिरा, झिंगू, उकायाली आणि पुरुस. यापैकी रिओ निग्रो या नदीवर दोन हजार दहामध्ये पूल बांधला गेला होता, जो अमेझॉन नदीवरील आत्तापर्यंतचा पहिला व एकमात्र पूल आहे. क्रमांक चार, अमेझॉन नदीच्या उपनद्यांवर आत्तापर्यंत चारशे पेक्षाही जास्त धरणं बांधली गेली आहे. क्रमांक पाच, या नदीची सर्वाधिक रुंदी एकशे वीस किलोमीटर इतकी आहे, त्यामुळे या नदीला समुद्र नदी देखील म्हटले जाते. क्रमांक सहा, पृथ्वीचं हृदय अशी ओळख असणाऱ्या अमेझॉन नदीच्या किनाऱ्यांवर जगातील सर्वात मोठे व घनदाट वर्षावन आहे, जे पृथ्वीवरील वातावरण संतुलित ठेवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. याच वर्षावनाला आपण अमेझॉनचं जंगल या नावाने ओळखतो. या जंगलाचा साठ टक्के भाग हा एकट्या Brazil मध्ये आहे. हे जंगल इतकं घनदाट आणि समृद्ध आहे की संपूर्ण जगाला हे वीस टक्के ऑक्सिजन प्रोव्हाइड करतं. अमेझॉनचं हे जंगल पंचावन्न लाख चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये पसरलेलं आहे. या वर्षावनामध्ये झाडांची इतकी दाटी आहे की बऱ्याच भागांमध्ये प्रकाश किरण देखील जमिनीवर पडत नाहीत. क्रमांक सात, या नदीला जैवविविधतेचा केंद्रबिंदू म्हणूनही ओळखले जाते. येथे असंख्य प्रकारचे जीवजंतू व वनस्पती आढळून येतात. या नदीच्या आजूबाजूचे क्षेत्र विविधतेने अगदी समृद्ध असे आहे, ज्यामध्ये चाळीस हजारापेक्षाही जास्त वनस्पतींच्या वेगवेगळ्या जाती, दोन हजार चारशे पेक्षा अधिक गोड्या पाण्यातील माशांच्या जाती व तीनशे चाळीसहून अधिक सरपटणाऱ्या प्राण्यांच्या जातींचा समावेश होतो, ज्यामध्ये ग्रीन ॲनाकोंडा देखील समाविष्ट आहे, जो जगातील सर्वात भयानक आणि मोठ्या सापांपैकी एक आहे, ज्याचे वजन दोनशे पन्नास किलोपेक्षाही जास्त असते. क्रमांक आठ, महासागरामध्ये पाणी सोडणाऱ्या जवळजवळ सात अशा मोठ्या नद्यांच्या तुलनेमध्ये अमेझॉन नदीद्वारे सोडले जाणारे पाणी हे सर्वात जास्त आहे. प्रति सेकंदाला अमेझॉन नदीद्वारे समुद्रामध्ये दोन लाख लिटर इतकं पाणी सोडलं जातं. क्रमांक नऊ, अमेझॉन नदी ही दक्षिण अमेरिका महाद्वीपमधील असून आठ वेगवेगळ्या देशांमध्ये आणि एका विदेशी क्षेत्रामध्ये पसरलेली आहे, ज्यामध्ये Brazil, Bolivia, Colombia, Ecuador, Guyana, Peru, Suriname, Venezuela आणि फ्रेंच गुयाना या देशांचा समावेश होतो. क्रमांक दहा, प्रशांत महासागराजवळ एंडीज पर्वतमाला आहे, जेथून अमेझॉन नदीचा उगम होतो आणि Brazil मधील अटलांटिक महासागरात जाऊन ही नदी मिळते.
क्रमांक अकरा. जून ते नोव्हेंबर या कोरड्या वातावरणामध्ये या नदीची रुंदी तीन पॉईंट दोन ते नऊ पॉईंट सहा किलोमीटर दरम्यान असते. हेच डिसेंबर ते एप्रिल म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये ही रुंदी त्रेचाळीस किलोमीटरपर्यंत जाऊन पोहोचते. तर मित्रांनो, ही होती जगातील सर्वात विशाल व महाकाय अशा अमेझॉन नदीची माहिती. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.